मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बीडच्या एसपींना फोन केला. देशमुख हत्या प्रकरणातील तपासाचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. एकही आरोपी सुटता कामा नये असे आदेश फडणवीसांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिले. तपासात जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, कुणालाही दयामाया दाखवू नका असे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट आदेश पोलीस अधिकाऱ्यांना दिले. ओम देशमुख आमचा प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. ओम, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे. सकाळी Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मस्साजोगच्या पाण्याच्या टाकीवर जाऊन एक आंदोलन केलं होतं. पोलिसांकडनं कुठलीही माहिती दिली जात नाहीये, आपल्याला तपासाबद्दल कुठलीही माहिती पोलिसांनी दिली नाही अशा प्रकारचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. मस्साजोगमध्ये बराच वेळा या प्रकरणावरून निर्माण वादंग निर्माण झाला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी स्वतः बीडचे पोलीस अधीक्षक आणि सीआयडी अधिकारी जे तपास या प्रकरणाचा करतायत त्यांना फोन केला आहे. या सगळ्या तपासाचा, या कामकाजाचा त्यांनी आढावा घेतला, आरोपींबाबत माहिती घेतली आहे. कुठलाही कुठल्याही आरोपीला सोडता कामा नये, जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, कोणालाही दयामाया दाखवली जाऊ नये अशा प्रकारचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांनी यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे आता तरी देशमुख कुटुंबियांचं समाधान होतंय का आणि त्यांनी जे काही आरोप केलेत त्यावर त्यांना कुठेतरी दिलासा मिळाला का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण सातत्यानं Santosh Deshmukh यांची मुलगी वैभवी असेल किंवा धनंजय देशमुख यांचे बंधू असतील यांनी सातत्याने आरोप केला होता की प्रशासनाकडनं, पोलिसांकडनं आपल्याला सहकार्य मिळत नाहीये, माहिती दिली जात नाही. त्यामुळे आता देशमुख कुटुंबियांची जी काही तक्रार आहे त्यावर ते निरसन करण्यात मुख्यमंत्री सद्यस्थिती तरी यशस्वी ठरलेत असं आपण सध्या तरी म्हणू शकतो.
निश्चित ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.
Zee चोवीस तास.